बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरण, शाळेच्या दोन संचालकांना एका गुन्ह्यात जामीन तर दुसऱ्या गुन्ह्यात अटक. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन पीडित मुलींचे दोन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले होते. मयत अक्षय शिंदे याला देखील या दोन गुन्ह्यात अटक केली होती. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील शाळेचे संचालक तुषार आपटे व उदय कोतवाल या दोघांना याच गुन्ह्यात अटक झाली आहे. यामधील एका गुन्ह्यात अटक करून एस I टीने आज कल्याण न्यायालयात हजर केले. त्या गुन्ह्यात न्यायालयाने दोघांना जामीन मंजूर केली, तर दुसऱ्या पीडित मुलीच्या गुन्ह्यात पोलिसांनी या संचालकांना परत अटक केली आहे. सध्या दोघे एस I टीच्या ताब्यात आहेत. उद्या परत त्यांना कल्याण सत्र न्यायालयात हजर करणार आहेत.
त्याच्यामध्ये तीनशे ऐंशी मध्ये त्याला जामीन झालाय. परत तीनशे एक्क्याण्णव मध्ये पोलिसांनी ताबा मागितलाय त्याला. परत तीनशे सेकंड सी आर तीनशे एक्क्याण्णव मध्ये त्याला ताबा दिलेला आहे. तपास करायचा आहे, सीसीटीव्ही बाकी आहे, फुटेज बाकी आहेत, आरोपीचा याचा काही संबंध आहे का, म्हणून त्यांनी तपासाला वेळ मागितला होता.
कोणत्या आधारे
पण दोन्ही बेलेबल ऑफेन्स आहेत, त्याच्यामुळे कोर्टाने बेल ग्रँट केला. जामीन अर्ज केला आम्ही.
एका प्रकरणात कोणत्या प्रकरणात जामीन मिळाला आहे?
तीनशे एक्क्याऐंशी तीनशे ऐंशी मध्ये त्याला जामीन मिळाला, तीनशे एक्क्याण्णव मध्ये त्याला पोलिसांनी परत ताबा घेतला.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.